नमस्कार मंडळी, अभिनेते सुनील बर्वे हे त्यांच्या विविध भूमिकांसाठी ओळखले जातात. त्यांच्या चित्रपटातील भूमिकांना जितके प्रेक्षकांचे प्रेम मिळते तितकेच त्यांच्या मालिकांमधील भूमिकांचे सुद्धा कौतुक होते. सध्या ते पारू या मालिकेत सयाजी या भूमिकेत दिसत आहे. अहिल्याचा भाऊ आणि प्रियाचे वडील या भूमिकेतून ते प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत. सुनील बर्वे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत मालिकेतील कलाकारांचे कौतुक केलं. त्यांनी मुग्धा कर्णिक, पूर्वा शिंदे, संजना काळे, शर्वरी सोनवणे, प्रसाद, अमृता यांच्याबरोबरचे काही फोटो शेअर केले. हे फोटो शेअर करत असताना त्यांनी लिहिलं, या सगळ्या सुंदर कलाकारांसोबत मी पहिल्यांदा काम केलं. मला खूप आवडलं, त्यांचं मला माहीत नाही. तसेच त्यांनी कलाकारांना टॅग देखील केलं आहे. आता त्यांच्या या पोस्टवर अनेक कलाकारांनी कमेंट करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या. अमृता देशमुखने लिहिलं, सर तुमच्याबरोबर सज्जनगड सर करायला मजा आली. आता तुमच्याबरोबर अभिनयाचे गड सुद्धा सर करायचे आहेत. पुढे तिने लिहिलं, ज्या पद्धतीने तुम्ही मला तुमच्या सगळ्यामध्ये सामील करून घेतलं ते मला खूप भावले. खरं सांगायचं, यश आणि नम्रता दोन्ही असलेली व्यक्ती मिळणे किती दुर्मिळ आहे हे मला जाणवलं. बरेच लोक यशस्वी होतात पण फार कमी लोक चांगली माणसं असतात आणि हाच फरक आज मी तुमच्यात पाहिला. अमृता देशमुख पारू या मालिकेत काम करत नाही, मात्र तिचा पती प्रसाद जावेद या मालिकेत प्रमुख भूमिकेत असल्याने ती अनेकदा त्यांच्या सेटवर जात असते. तिने नुकतेच तिच्या इन्स्टा अकाउंटवरून सुनील बर्वे यांच्यासोबत सज्जनगडला गेल्याचे काही फोटो आणि व्हिडिओ शेअर केले. पारू मालिकेत दामिनीच्या भूमिकेत काम करणारी कीर्ती सावंतने लिहिले, तुमच्याबरोबर काम करताना खूप काही शिकता आलं, धन्यवाद सर. मालिकेत अहिल्याच्या भूमिकेत दिसणारी मुग्धा कर्णिकने लिहिले, खूप वर्षांची माझी इच्छा पूर्ण झाली. कलाकारांबरोबर चाहत्यांनी देखील सुनील बर्वे यांचे कौतुक केले आहे. आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहणं देखील उत्सुकतेचं ठरणार आहे.